बऱ्याच मैत्रिणींचा हाच प्रश्न आहे की त्यांना काहीतरी करायचं आहे, व्यवसाय करायचा आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, पण त्यांना खूप साऱ्या अडचणी येतात. एकतर घरचा सपोर्ट नसतो किंवा त्यांच्याकडे फायनान्शियल कंडिशन पण त्यांची नसते. म्हणजे एखादा बिझनेस किंवा एखादा व्यवसाय करायचं म्हटलं तर आपल्याकडे पैसे पाहिजेत, तर तेही नसतात. बेसिक घर गृहिणीकडे थोडेसेच पैसे असतात, तर खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळं त्या एखादा व्यवसाय क बनू शकत नाहीत किंवा स्वतःच्या पायावरती उभं राहू शकत नाही, स्वतःची एक ओळख निर्माण करू शकत नाही. खूप सारी इच्छा असते, यूट्यूबला बरेच व्हिडिओ बघतात, पण त्याच्यातूनही काहीच होत नाही. आणि फक्त यूट्यूब बघून फक्त नुसतं मला हे व्हायचं आहे आणि कधी व्हायचं, मी त्याच्यासाठी काय करेन या विचारातच ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी मी घेऊन येत आहे व्यवसायाची पहिली पायरी. हा व्हिडिओ बारा वाजता लाँग व्हिडिओ एक अपलोड होणार आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम कमी पैशामध्ये म्हणजे पाचशे रुपयेपासून तुम्ही व्यवसायाची सुरुवात कशी करू शकता याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. आणि नक्की व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा एक छोटीशी सुरुवात करा. ही नक्कीच तुम्हाला एक स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी किंवा तुम्हाला एक उद्योजिका बनवण्यासाठी नक्कीच उपयोगात ठरेल. तर व्हिडिओ लाँग व्हिडिओ बघा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.